नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> आज षष्ठी तिथी आणि षष्ठी तिथीला आपण कार्तिक कार्तिकेयाची जन्मकथा ही गणेश पुराणातली आपण ऐकणार आहोत. आज आपण प्रज्ञावर्धन स्तोत्रही म्हणणार आहोत सहाशे रुपये भरा या उपक्रमामध्ये, आणि षष्ठी देवीचं स्तोत्रही म्हणणार आहोत. पण आज आपण कार्तिकेयाची जन्मकथा या निमित्ताने ऐकूया. सर्व देवांच्या त्या विनंतीस मान्य करून भगवान शिवशंकर हे पार्वतीसोबत घेऊन कैलास पर्वतावर गेले. आता लवकरच शिवपुत्राच्या आगमनाची सुखद वार्ता आपल्याला ऐकायला मिळेल या आनंदात सर्व देवदेवता असताना अनेक वर्षाचा काळ लोटला, तरी त्यांची साधी वार्ताही येईना. तेव्हा तारकासुराच्या वधास अधीर झालेल्या देवतांनी अग्निनारायणास अशी प्रार्थना केली की हे नारायणा, तू कैलासा कैलास पर्वतावर जाऊन शिवपार्वतीस त्यांच्या कार्याची, त्यांनी दिलेल्या अभिवचनाची आठवण करून दे. नाही हो नाही हो करता करता शेवटी अग्निदेव ते कार्य करण्यास तयार झाला. तो कैलास पर्वतावर जाऊन शिवमहालाच्या दारात उभा राहिला. त्याने भिक्षांदेही अशी आरोळी दिली. तेव्हा पार्वतीने ओंजळभर शिववीर्य हेच त्याच्या ओंजळीत टाकले. अग्निनारायणाने ते ओंजळीतले भिक्षारूप शिववीर्य ओळखले. ते अमोघवीर्य पृथ्वीवर टाकावे तर अवघी धरा जळून जाणार, म्हणून त्याचा आदर करीत अग्निदेवाने ते वीर्य प्राशन केले. त्यामुळे झाले असे की त्यास त्याच्या पोटी एखाद्या स्त्रीप्रमाणे गर्भ वाढू लागला. या प्रकाराने अग्निदेव लज्जित होऊन दूर जाऊन लपून बसला. खूप विचारानंतर त्याला एक सुंदर युक्ती सुचली. त्याने असा विचार केला की गंगा ही शिव अर्धांगिनीच आहे, तेव्हा ती या शिवगर्भाचा स्वीकार नक्की करेल. असा विचार करून त्याने स्नान करताना तो आपल्या पोटीचा शिववीर्य भाग गंगेत सोडून दिला. तो नेमका कार्तिक मास होता आणि कार्तिक मासाच्या गंगा स्नानाच्या निमित्ताने तिथे सहा कृत्तिका ऋषी स्त्रिया आल्या होत्या. त्या नेमक्या गंगेत स्नान करीत असताना त्या पाण्यातल्या शिववीर्याने त्या साही जणी शरीर वीर्याने साही जणींच्या शरीरात प्रवेश केला. त्यामुळे झाले असे की या साही स्त्रिया गर्भवती झाल्या. पण त्यांच्या ज्ञानदृष्टीने वरदान असलेल्या ऋषींना आपल्या बायकोच्या पोटी वाढणारा गर्भ आपला नाही हे समजले. त्यांनी या साही जणींना आपला आपापल्या पोटीचा गर्भ गंगेत अर्पण करण्यास सांगितले. त्या धर्मपरायण स्त्रियांनी पती आज्ञेचे पालन करून आपल्या उदरीचा गर्भ गंगेत सोडला.
तेव्हा ते सहा गर्भ एकत्र आले आणि त्यामधून सहा मुखाचे बारा हातांचे दिव्य असे बालक जन्मास आले. गंगेच्या लाटांनी अलगद त्या शिवपुत्रास आपल्या अंगाखांद्यावर खेळवत खेळवत आणून काठावर आणून सोडले. ही दिव्य घटना घडत असताना तिथे अचानक देवर्षी नारदांची स्वारी आली आणि तो सर्व प्रकार पाहिला, त्यांचा अर्थ त्यां त्याचा अर्थ जाणला आणि शिवपुत्राचा जन्म झाला ही आनंदाची वार्ता देण्यासाठी ते धावत गेले, देवलोकी गेले. आता या शिवपुत्राची नामे भगवान शिवाचे जे वीर्य आपण अग्निदेवास भिक्षा म्हणून दिले त्याचे एका षडमुखी बालकात रूपांतर झाले आहे. ही वार्ता कैलास नगरात पोहोचताच पार्वतीने मोठ्या आनंदाने त्या आपल्या पुत्रास पाहण्यास गंगेवर आली. तोवर तिथे स्वतः अग्निदेव आणि त्या सहा ऋषी भार्या पण आल्या. आता मात्र ते तेजस्वी अद्भुत बालक पाहून ते बाळ हे माझे अपत्य मा आणि माझा पुत्र आहे असे म्हणण्याचा मोह सर्वांना होत होता. पण पार्वतीने हा माझा अन शिवाचा पुत्र आहे असे म्हणून त्याला छातीशी घेतले. त्या दिवशी बालकाला सोबत घेऊन पार्वती कैलास पर्वतावर आली. तोच गंगा आणि त्या त्या सहा कृत्तिकाही तेथे आल्या. भगवान शिवांनी सर्वसमक्ष हा माझा पुत्र आहे हे सांगून त्या दिव्य बालकास अंका अंकावर घेत अंगावर घेतले. त्या बालकाचे सॉरी अंगावर घेतले. त्या बालकाचे त्या अवतारात कोणाचा किती आणि कसा कसा वाटा आहे हे भोलेनाथ पुरते जाणून होते. त्या आपल्या पुत्रास विविध नावांनी संबोधित संबोधित करून शंकरांनी संक सर्वांनाच संतुष्ट केले. शिवपार्वतीचा पुत्र सहा मुखांचा म्हणून षडानन, कार्तिक मासात तो जन्मला म्हणून कृत्तिकांच्या पोटी काही काळ वाढला म्हणून त्याचे नाव कार्तिकेय असे ठेवले. कैलास प पुत्रा शिवपुत्राचं नामकरण विधीसाठी खास उपस्थित असलेल्या देवदेवतांना त्या दिवशी दिव्य बालकाच्या विविध नावांचा जय जयकार केला. त्यास अनेक शुभ आशीर्वाद दिले. देवेंद्राने त्या शिवपुत्रास दिव शिवकाळातील देवसेनेचा सेनापती म्हणून घोषित केले. हळूहळू कार्तिकेय जसा मोठा होत गेला तसतसे त्याच्यावरील महान कार्याने भाग कार्याचे भाग ब येऊ लागले. कुमार कार्तिकेय याने तारकासुराचा वधासाठी अनेक युद्धकला शिकून घेतल्या. श अस्त्र शस्त्रे ज्ञात करून घेतली. आपल्या शक्ती सामर्थ्याला ईश्वरी कृपेची जोड घ्यावी म्हणून त्याने एक दिवस भगवान शिवाचा प्रश्न शिवास प्रश्न केला की पिताजी, मला तारकासुराचा वध करण्याचा आहे तो मी जाणतो, पण त्यासाठी मला त्याच्यापेक्षाही अधिक बलवान व्हायला हवे. मला पण त्यासाठी आशीर्वाद देणारी, या युद्धात अप्रत्यक्ष सहाय्य करणारी कोणती देवता आहे? मी कोणाचे व कोणते व्रत करू? त्या देवतेची कृपा प्राप्त करून हे सांगा. तेव्हा शंकरांनी कार्तिकेयास का कार्य निर्विघ्न होण्यासाठी श्री गजाननाचे वरद चतुर्थीचे व्रत करण्यास चा सल्ला दिला. त्याप्रमाणे खरोखरच एक प्रभावी सिद्ध गणेश मंत्राचा जप कार्तिकेयाने श्री गजाननास प्रसन्न करून घे घेण्यास केला. आणि अशा प्रकारे कार्तिकेयाची कथा इथंच समाप्त होते. काही तांत्रिक अडचणींनी हा व्हिडिओमध्ये व्यत्यय आला असता, पण तरीसुद्धा आपण तो पूर्ण केला. श्रीराम समर्थ. मूषकवाहन मोदकहस्त चामरकर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पाद नमस्तु. पुढील व्हिडिओ येतोय तो म्हणजे भागवत सप्ताह ऐवजी आपण महिनाभर भागवत वाचणार आहोत आणि या भागवताचं वाचन रोज तीन तास होणार आहे, तर त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. याही व्हिडिओच्या खाली माझा नंबर देते आणि पुढील व्हिडिओच्याही खाली माझा नंबर देते. श्रीराम समर्थ. श्री.